नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर तेजश्री प्रधान ही सर्वांची लाडकी अभिनेत्री आहे, परंतु तिने प्रेमाची गोष्ट या मालिकेतून काही कारणास्तव एक्झिट घेतली आहे. त्यामुळे या मालिकेचे तसेच तेजश्रीचे चाहते खूपच नाराज आहेत. दरम्यान तेजश्री ही कोणत्या मालिकेतून व नवीन कोणत्या प्रोजेक्टमधून येणार याची उत्सुकता तिच्या चाहत्याला लागली आहे. तर अशातच एका अभिनेत्याने तेजश्री बरोबरचा फोटो शेअर केला आहे. चला तर पाहूया सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, हा अभिनेता म्हणजे प्रीतीचा वणवा पेटला या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता इंद्रनील कामत आहे. नुकतंच तेजश्री आणि इंद्रनील यांची भेट घेतली आहे आणि या भेटीचे फोटो इंद्रनीलने त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवरून शेअर केले आहे. तसेच हा फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की राहुल जीवा झेप, विचारमंथन आणि बरंच काही. तेजश्री, तू खूपच दयाळू आहेस, या दिवसासाठी खास गाणं आहे. आणि इंद्रनीलची ही स्टोरी तेजश्रीने शेअर करत हसण्याची इमोजी पोस्ट केली आहे. त्यावर लिहिलं आहे की पहिला शब्द या दोघांचा या भेटीचा फोटो सध्या चांगल्या चर्चेत आले आहेत. त्यामुळे हे दोघे आता नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतील असा अंदाज प्रेक्षकांनी वर्तवला आहे. तर प्रेक्षकांनो, तेजश्री पुन्हा पाहायला मिळेल का आणि तेजश्रीचे कोणते पात्र तुम्हाला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.